Bahinabai तुकोबारायांची एकमेव स्त्री शिष्या म्हणजे संत बहिणाबाई. स्त्री जन्मा तुझी कहाणी, हृदयी अमृत नयनी पाणी या काव्यपंक्तीला शोभेल असं बहिणाबाईंचं खडतर जीवन. नवसाने झालेलं कन्यारत्न, वयाच्या तिसऱ्या वर्षी बिजवराशी लग्न, सासरचा जाच तरी परमार्थाची ओढ, पंढरपुरात काही काळ वास्तव्य आणि तेव्हाच तुकोबारायांच्या दर्शनाचा बहिणाने घेतलेला ध्यास. तुकोबांची भेट घ्यावी, त्यांच्या तोंडून हरिकथा ऐकावी, गुरुस्थानी त्यांना ठेवून पांडुरंगाची भेट घ्यावी हेच तिचं चिंतन सुरू असे. एक दिवस तुकाराम महाराजांनी स्वप्नात दर्शन देऊन गीता ग्रंथ हाती दिला. बहिणा आनंदून गेली. गीता समजून घेऊ लागली. लोक तिच्या दर्शनाला येऊ लागले तसा तिचा पती तिचा आणखीन द्वेष आणि मत्सर करू लागला. मारहाण करेपर्यंत मजल गेली. तरी बहिणा संयमाने संसारिक दुःख सहन करत होती. मात्र पंढरपूरचा मुक्काम हलवण्याची वेळ आली तेव्हा मात्र तिने पंढरीनाथाला साकडं घातलं आणि मार्ग दाखव म्हणून हट्ट धरला. आत्मत्यागाची भाषाही बोलून दाखवली. पांडुरंगाने तिला तिच्या गुरूंच्या समक्ष आणून उभं केलं. देहूगावात तिचा मुक्काम हलवला आणि तिन्ही काळ तुकोबांचं दर्शन होऊ लागलं. तुकोबांनी तिच्या मस्तकी कृपाहस्त ठेवून काव्य करण्याचं वरदान दिलं. बहिणा लिहिती झाली. प्रपंच, माया, ब्रह्म, जगत, जीव, जगदीश्वर, सगुण निर्गुण इत्यादी विषयांचं तिचं चिंतन आणि मनाशी होणारा संघर्ष तिने आपल्या काव्यात प्रांजळपणे मांडला. उत्कटता, सहजता, उत्स्फूर्तता हे तिच्या अभंगाचं वेगळेपण आहे. प्रारब्ध कोणाला चुकले नाही. त्यातून मार्ग काढत आयुष्य सुखकर कसं बनवायचं हे बहिणाबाईंकडून शिकावं. त्या म्हणतात, बहिणी म्हणे नेणो काय पुण्य केले, सुख हे लाधले गुरुकृपा.